विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सीच्या सर्व परीक्षा P S I S T I assistant मंत्रालय लिपिक टी टी टेट तलाठी रेल्वे भरती पोलीस भरती स्टाफ सिलेक्शन जिल्हा परिषद भरती आठवी scholarship I B P S P O clerk ग्रामसेवक आरोग्यसेवक इत्यादीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. कर सहाय्यक मुख्य परीक्षा दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. एका अपूर्णांकाचा छेद त्याच्या अंशापेक्षा चारने मोठा आहे. त्या अपूर्णांकाच्या अंशामध्ये अकरा मिळवले आणि छेदातून एक वजा केले तर मिळणाऱ्या अपूर्णांकाची किंमत सात छेद तीन होते. तर मूळ अपूर्णांक कोणता? हे आता पटकन सोडलं पाहिजे. आपण तो अपूर्णांक एक्स छेद वाय मानायचा. अंश एक्स आहे, छेद वाय आहे. छेद हा अंशापेक्षा चारने मोठा आहे. एकाच चलाचा वापर करूया. हा छेद आहे, हा अंशापेक्षा चारने मोठा आहे. अपूर्णांकाच्या अंशामध्ये अकरा मिळवले, वरती अकरा मिळवले अंशामध्ये आणि छेदातून एक वजा केले तर मिळणाऱ्या अपूर्णांकाची किंमत सात छेद तीन येते. मूळ अपूर्णांक शोधण्यासाठी या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. आपण एक्स अधिक अकरा स्वरूपपदांची बेरीज करूया. एक्स अधिक अकरा छेद अधिक चार वजा एक एक्स अधिक तीन बरोबर सात छेद तीन. तिरकस गुणाकार करायचा तीन न एक्स अधिक अकराला तीन गुणले एक्स म्हणजे तीन कंसात एक्स अधिक अकरा बरोबर सात कंसात एक्स अधिक तीन. समांतर संबंध आहे म्हणून तिरकस गुणाकारामध्ये तीन ने एक्सला गुणल्यानंतर तीन एक्स अधिक अकरा त्रिका तेहतीस बरोबर सात न एक्सला सात एक्स अधिक सात त्रिक एकवीस. स्वरूपपद एका बाजूला घ्यायची. सात एक्स मोठा आहे, तीन एक्स पलीकडे घेऊन जाऊया. त्यामुळे सात एक्स वजा तीन एक्स होणार. तेहतीस तिथेच ठेवा, एकवीस मागे घेऊया. तेहतीस वजा एकवीस होणार आहे. त्यामुळं सात एक्समधनं तीन एक्स गेले, चार एक्स उरले. तेहतीसमधनं एकवीस गेले, तीनमधून एक गेला दोन उरला, तीनातून दोन गेला एक. चार एक्स बरोबर बारा, एक्स बरोबर चार त्रिकोण बारा. त्यामुळं आपला जो मूळ अपूर्णांक आहे तो एक्स छेद एक्स अधिक चार आहे. त्यामुळं एक्सची किंमत तीन लिहिली, छेदस्था म्हणजे अंश तीन झाला, छेद त्याच्यापेक्षा चारनं जास्त आहे, तीन आणि चार सात, म्हणजे तीन छेद सात हा मूळ अपूर्णांक असायलाच हवा. म्हणून अचूक पर्याय नंबर तीन. असे प्रश्न अशा पद्धतीने विचारपूर्वक सोडवा. ओके.
लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. एका रांगेत पंचवीस आंब्याची झाडे आहेत. प्रत्येक दोन झाडामध्ये दोन मीटर अंतर आहे. तर पहिल्या व शेवटच्या झाडामध्ये किती अंतर आहे? हे पर्याय आहेत पन्नास मीटर, बेचाळीस मीटर, अठ्ठेचाळीस मीटर आणि बावन्न मीटर. पंचवीस झाडे आहेत, ओके, आणि प्रत्येकी दोन झाडामध्ये दोन मीटरचं अंतर आहे. म्हणजे या ठिकाणी समजा इथं पहिलं झाड आहे, इथं दुसरं झाड आहे, इथं तिसरं झाड आहे, इथं चौथं झाड आहे आणि इथं पाचवं झाड आहे. ह्याच्यामध्ये दोनचं अंतर आहे, ह्याच्यामध्ये दोनचं अंतर आहे, ह्याच्यामध्ये दोनचं अंतर आहे, ह्याच्यामध्ये दोनचं अंतर आहे. म्हणजे ह्या पहिल्या झाडातलं अंतर दो एक गुणिले दोन बरोबर दोन. या ठिकाणी ह्या दोन झाडामधलं तिसऱ्या पहिलं आणि तिसरं झाड याच्यामध्ये जे अंतर आहे ते दोन गुणिले दोन बरोबर चार. पहिलं आणि या ठिकाणी चौथं झाड आहे त्याच्यामध्ये अंतर आहे तीन गुणिले दोन बरोबर सहा, दोन दोन चार दोन सहा. आता पहिलं पहिलं आणि पाचवं झाड आहे त्याच्यामध्ये एक दोन तीन चार गुणिले दोन बरोबर आठ. इथं पहिलं आणि पाचवं म्हणून पाच आहे, एक न कमी. इथं पहिलं आणि चौथं झाड एक न कमी आहे, म्हणजे पंच एक आणि पंचवीसावं जे झाड आहे त्याच्यामधलं अंतर साहजिकच पंचवीसमधनं एक गेला चोवीस गुणिले दोन कायम आहेच, चोवीस दुने अठ्ठेचाळीस. म्हणजे याचा अर्थ पहिलं झाड सोडल्यानंतर चोवीस झाडं उरतात आणि प्रत्येकी दोन झाडामध्ये दोन मीटरचं अंतर आहे, चोवीस दुने अठ्ठेचाळीस मीटर. म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या झाडामध्ये किती अंतर आहे? अठ्ठेचाळीस मीटर. अचूक सोडवा. लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे हा. पुढचा प्रश्न आहे लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार तेराचा, चाळीसपेक्षा मोठ्या आणि साठपेक्षा लहान असणाऱ्या मूळ संख्यांची बेरीज किती? मूळ संख्या म्हणजे त्या संख्येला एक शिवाय कोणत्याही संख्येनं भाग जाता कामा नये. चाळीसच्या पुढे एक्केचाळीस आहे, एक्केचाळीसला कोणत्याही संख्येने एक शिवाय भाग जात नाही. एक्केचाळीस नंतर त्रेचाळीस आहे, त्रेचाळीसला कोणत्याही संख्येनं भाग जात नाही. चव्वेचाळीसला जातोय, पंचेचाळीसला जातोय, सेहेचाळीसला जातोय, सत्तेचाळीस त्यानंतर त्यानंतर अठ्ठेचाळीसला जातोय, एकोणपन्नासला जातोय, पन्नासला जातोय, एक्कावन्नला जातोय, सतरा त्रिक एक्कावन्न, बावन्नला, त्यानंतर त्रेपन्न ही मूळ संख्या एक शिवाय कोणत्याही संख्येनं भाग जात नाही. चोपन्न जातोय, पंचावन्न जातोय, छप्पन जातोय, सत्तावन्न जातोय, अठ्ठावन्न जातोय, एकोणसाठला कोणत्याही संख्येनं भाग जात नाही.
म्हणजे साठपेक्षा कमी आणि चाळीसपेक्षा मोठ्या संख्या एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न आणि एकोणसाठ. म्हणजे चाळीसपेक्षा मोठ्या आणि साठपेक्षा लहान असणाऱ्या मूळ संख्यांची बेरीज दोनशे चौतीस, दोनशे त्रेचाळीस, दोन तीनशे चोवीस, तीनशे बेचाळीस. पाहूया यापैकी कोणता अचूक पर्याय आहे तो. एकक स्थानची बेरीज करूया. नऊ आणि तीन बारा, बारा आणि सात एकोणीस, एकोणीस आणि तीन बावीस आणि एक तेवीसला तीन हाताले दोन, पाच आणि दोन सात आणि पाच बारा आणि चार सोळा आणि चार वीस आणि चार चोवीस, दोनशे त्रेचाळीस बेरीज आहे. पहा, चाळीसपेक्षा मोठा आणि साठपेक्षा लहान असणाऱ्या मूळ संख्येची बेरीज दोनशे त्रेचाळीस आहेच. बघा, अचूक पर्याय नंबर दोन. ओके, त्यामुळं आपल्याला मूळ संख्या ओळखता येणं गरजेचं आहे. त्यानंतर वनसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. संख्या आहे चौदा हजार चारशे एक्केचाळीस. ही टिंबटिंब गुणाकार आहे. दोन मूळ संख्यांचा, तीन मूळ संख्यांचा, चार मूळ संख्यांचा आणि पाच मूळ संख्यांचा. पाहूया आपण याचे अवयव पाडायचे. चौदा हजार सहाशे एक्केचाळीस, अकराचे अवयव घेऊया. हां, या ठिकाणी चार आणि एक पाच आणि सहा अकरा, अकरा आणि चार, कारण विषमस्थानी असणाऱ्या संख्या एक, सहा आणि एक, सहा आणि एक सात आणि एक आठ यांची बेरीज जी आहे आणि समस्थानी असणाऱ्या संख्या नंबर दोनचं स्थान नंबर चारचं चार आणि चार आठ या दोघांमधला फरक शून्य आहे. समस्थानची बेरीज आणि विषमस्थानच्या अंकांची बेरीज यांचा फरक शून्य असेल तर अकरानं भाग जातो. या अकराची कसोटी आहे मित्रांनो, म्हणून या संख्येला अकराने भाग जातो. अकरा एके अकरा, उरले तीन, अकरा छत्तीस झाले, अकरा त्रिक तेहतीस उरले तीन, अकरा त्रिक तेहतीस उरला एक, अकरा झाले, अकरा एके अकरा, पुन्हा अकरानं अकरा एके अकरा उरले दोन, अकरा दोन्ही बावीस उरले एक, अकरा एके अकरा, एकशे एकवीस म्हणजे अकरा एके अकरा, आहा अकरा गुणिले अकरा एकशे एकवीस आणि अकरा एके अकरा म्हणजे चौदा हजार सहाशे एक्केचाळीस म्हणजे अकरा चार वेळा एक ना पहा, अकराचा चौथा घात म्हणजे चौदा हजार सातशे एक्केचाळीस आणि अकरा ही मूळ संख्या आहे, म्हणून या ठिकाणी चार मूळ संख्या अकरा या मूळ संख्यांचा चार वेळा गुणाकार आहे. ओके, त्यामुळं चार मूळ संख्यांचा अकरा मूळ संख्या आहे ना, एक दोन तीन चार संख्या या ठिकाणी चौदा हजार सातशे एक्केचाळीस ही चार मूळ संख्यांचा गुणाकार आहे. अचूक पर्याय नंबर तीन. ओके, प्रश्न संदिग्ध आहे असं नव्हे, कारण परीक्षेला आलेला आहे तो. चार मूळ संख्यांचा गुणाकार म्हणजे अकरा मूळ संख्या चार संख्या आहेत या, म्हणून चार म्हटलेलं आहे. चार मूळ संख्यांचा म्हणजे चार, चार वेळा आहे म्हणून. पुढचा प्रश्न आहे लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार चौदा, एक ते शंभर अंकांची सरासरी ही एक ते साठ अंकांच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे? आपल्याला माहिती हवं सरासरी कशी काढायची. एक ते शंभर अंकांची सरासरी संख्या आहे शंभर. सरासरी काढताना एन अधिक एक भागिले दोन ही सरासरी देते. एक ते शंभर म्हणजे शंभर अधिक एक भागिले दोन, एकशे शंभर आणि एक एकशे एक भागिले दोन, त्याचे निम्म होणार. कोणत्याही संख्येला दोन न भागले की त्याची निमपट होते. बे पंचे दहा, एकला भाग जात नाही शून्य, आणि मग एकवर शून्य घेतले, बे पंच दहा झाले, बे पंचे दहा, पन्नास पॉईंट पाच, साडेपन्नास. ओके, आता एक ते साठ अंकांची सरासरी, त्यामुळं साठ अधिक एक भागिले दोन, एकसष्ट भागिले दोन, साडेतीस होणार. ओके, बे त्रिक सहा, एकला भाग जात नाही शून्य, एकवर शून्य घेतले दहा, बे पंचे दहा, हे पन्नास पॉईंट पाच आणि तीस पॉईंट पाच इथं म्हटलेलं आहे. एक ते शंभर अंकांची सरासरी आहे पन्नास पॉईंट पाच वजा एक ते साठ अंकांच्या सरासरी, एक ते साठ अंकांची तीस पॉईंट पाच, इथं कितीने जास्त आहे? वजाबाकी येते पाच पाच गेले शून्य, पन्नासमधून तीस गेले वीस पॉईंट शून्य म्हणजे वीस, वीसने जास्त आहे. अचूक पर्याय नंबर चार आहे ना. अशा पद्धतीने हे प्रश्न अचूक सोडवणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण लहान प्रश्नामध्ये शॉर्ट प्रश्नामध्ये घेतलेले कर सहाय्यक परीक्षा दोन हजार सोळा, दोन संख्यांचा मसावी आणि लसावी अनुक्रमे सहा आणि बहात्तर आहे. जर दोन संख्यांचे गुणोत्तर तीनास चार आहे तर त्या दोन संख्यामधील त्या दोन संख्यामधील लहान संख्या कोणती? या ठिकाणी दोन संख्यांचं गुणोत्तर तीनास चार दिलेलं आहे. एक संख्या तीन एक्स मानू, दुसरी संख्या चार एक्स मानू. आपल्याला माहिती आहे दोन संख्यांचा गुणाकार म्हणजेच लसावी गुणिले मसावी, तीन एक्स एक संख्या, दुसरी संख्या चार एक्स, तीन एक्स गुणिले चार एक्स बरोबर मसावी गुणिले लसावी, सहा मसावी आणि बहात्तर लसावी आहे. तीन एक्स गुणिले चार एक्स, तीन चौक बारा एक्स गुणिले एक्स बारा एक्स वर्ग, सहा गुणिले बारा बहात्तर. हा गुणाकार तसाच ठेवूया कारण संक्षिप्त घालण्यासाठी त्याची मदत होणार आहे. बारा एक्स वर्ग, एक्स वर्गाची किंमत बारा गुणिले ते सहा गुणिले बहात्तरला भागिले बारा संग बहात्तर सहाशे छत्तीस, एक्स वर्ग बरोबर छत्तीस. दोन्ही बाजूस वर्गमूळ घेतले, एक्स वर्गाचे एक्स आणि छत्तीसचं सहा.
एक्सची किंमत सहा आली. एक संख्या तीन एक्स म्हणजे तीन संख्या अठरा, एक्सची किंमत सहा, तीन संख्या अठरा आणि दुसरी संख्या चार एक्स, चार गुणिले सहा चोवीस, अठरा एक संख्या दुसरी चोवीस, लहान संख्या अठरा. अचूक पर्याय नंबर तीन आहे या ठिकाणी. अशा पद्धतीने हे प्रश्न अचूक सोडवा आणि मग अचूक पर्याय निवडला जाईल, स्पर्धा यशस्वी करता येईल. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ जरूर स्वतः लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांच्यासाठी हा शेअर करा. त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. त्यांनाही एखादी स्पर्धा जिंकण्यासाठी निश्चितच आपण शेअर केलेल्या या व्हिडिओची मदत होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.